आज आपण बनवूयात चमचमीत आणि रस्सेदार अशी चवदार शेवग्याच्या शेंगांची आमटी. तर ही आमटी बनवण्यासाठी आपण इथं पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून त्याची सालं काढून आणि कापून घेतलेल्या आहे. तर आता त्यासाठी आपण काय काय मसाला बनवायचा ते बघू. तर त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि कढईमध्ये तेल टाकून शेंगदाणे चांगले लाल तळून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आपले लाल तळलेले तर ते एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर अर्धी वाटी किसलेलं खोबरं, तर ते पण लाल भाजून घ्यायचं आणि सर्व साहित्य कमी गॅसवर किंवा मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचं आणि थोडं थोडं तेल टाकून भाजायचं. तर आता खोबरं पण एकदम लाल भाजलेलं आहे. त्यानंतर धणे भाजून घ्यायचे. एक चमचा धणे घेतलेले. तर धणे पण लाल रंगावर मध्यम किंवा बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. त्यानंतर कांदे एका गॅसवर भाजायला ठेवायचे. तर इथं चार मध्यम आकाराचे कांदे गॅसवर भाजून घेतलेले. तर ते सर्व साहित्य आपण आता गॅसवर भाजून घेतलेले. गॅसवर आपण जे कांदे भाजून घेतले होते ते आता थंड झालेले. थंड झाल्यानंतर त्याच्यावरचं काळं झालेलं साल सगळं काढून टाकायचं आणि पूर्ण काढलेले काळे झालेले साल काढल्यानंतर परत एकदा कढईमध्ये तेल टाकून हे कांदे परतून घ्यायचे. त्यामुळे चव खूप छान येते. हे कांदे परत एकदा मंद गॅसवर किंवा मध्यम गॅसवर परतून घ्यायचे. वरचं सगळं काळं काढून टाकायचं, त्यामुळे आपली आमटी लाल होते आणि रंगही छान येतो. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे ते लवकर शिजून निघतात. तेल आणि मीठ टाकून सालं काढलेले भाजून घेतलेले कांदे आपण परतून घेतले. आता ते सगळं हे आपलं सर्व साहित्य आता इथं भाजून झालेलं आहे. तर त्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, शेंगदाणे, तर हे सगळं साहित्य मिक्सरला पाणी टाकून वाटून घ्यायचं. सगळं एकत्रच करून घ्यायचं आणि मिक्सरला त्याची एकदम पातळ आणि बारीक पेस्ट करायची. आता ही पेस्ट आपण कढईमध्ये परतून घेणार आहे, म्हणजे आपला मसाला तयार होईल. तर दोन ते तीन चमचे तेल टाकून मोहरी तडतडली की मग जिरी टाकली. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरी टाकून चांगलं तेल तापल्यानंतरच आपला मसाला वाटून घेतलेला मसाला टाकायचा. थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी मसाल्यात नाही टाकायचं. आणि एकदम मोठ्या गॅसवर एक ते दोन मिनिट मसाला चांगला परतून घ्यायचा मिक्सरच्या भांड्यातून काढल्यानंतर. आणि नंतर गॅस एकदम कमी करायचा आणि अर्धी अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे काळा मसाला आणि एक चमचा मीठ. मीठ आपण नंतरही चवीनुसार टाकणार आहे परत. आणि एवढं सगळं साहित्य टाकून मसाला परतत राहायचा. मसाला एकदम मध्यम गॅसवर परतायचा आणि मसाला चांगला परतला तर भाजीलाही चव मस्त येते. आणि एकीकडं आपण गरम पाणी पातेलं भरून ठेवलेलं आहे. आपल्याला जेवढी आमटी पाहिजे तेवढं गरम पाणी करायला ठेवायचं. आणि त्यानंतर मसाला एकदम तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर शेवग्याच्या शेंगा ज्या कापून घेतलेल्या होत्या त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आणि त्यानंतर गरम पाणी टाकायचं. तर गरम पाण्यामध्ये शेंगा चांगल्या मिक्स करून घ्यायच्या, मसाला आणि शेंगा. आणि मोठ्या गॅसवर एक उकळी आल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवायचं. आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवर, एकदम मंद किंवा मध्यम गॅसवरच आपली शेंगा शिजवून द्यायच्या. पंधरा ते वीस मिनिटात शेंगा एकदम छान शिजतात. तर ह्या आपल्या शेंगा आता शिजलेल्या आहेत आणि ह्याला रंगही मस्त आलेला आहे. तर तयार आहेत आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी.